आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचा कार्यकर्ता मेळावा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. भाजपचे कार्यकर्ता संमेलन अलिबाग तालुक्यातील सहाण येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. आगामी निवडणुकात यश संपादन करण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार संजय केळकर, माजी आमदार धैर्यशील पाटील, सतीश धारप, विक्रांत पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते, दिलीप भोईर, वैकुंठ पाटील, राजेश मपारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट निलिमा पाटील आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.